चैत्र महिना हा हिंदू कॅलेंडरनुसार पहिला महिना मानला जातो. चैत्र महिन्याच्या पहिल्या दिवसाला गुढीपाडवा म्हणून ओळखलं जातं. हा दिवस हिंदू बांधवांसाठी वर्षाचा पहिला दिवस असतो. हिंदू धर्मामध्ये चैत्र महिन्याला विशेष महत्त्व आहे, कारण भगवान ब्रह्मदेवानी या महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदा तिथीने विश्वाच्या निर्मितीची सुरुवात केली होती. पंचांगानुसार जेव्हा अमावस्येनंतर मेष आणि अश्विनी नक्षत्र यामध्ये ज्यावेळी चंद्र दिसतो तेव्हा तो दररोज एका कलेने वाढतो आणि 15व्या दिवशी चित्रा नक्षत्रात समाप्त होतो. इथे चित्रा नक्षत्र सुरू होत असल्यामुळे या नक्षत्राच्या नावावरूनच या महिन्याचे नाव चैत्र महिना असे पडले आहे. एक अतिशय महत्त्वाची रांगोळी तुम्हाला चैत्र महिन्यामध्ये रोज न चुकता तुमच्या घराच्या प्रवेशद्वाराच्या बाहेर काढायची आहे. पण ही रांगोळी काढण्यासाठी काही नियमांचं पालन तुम्हाला करायचं आहे, कारण ही रांगोळी तुम्हाला अशीच काढता येणार नाही. त्या रांगोळीवरती असलेले शुभ चिन्ह आणि त्याचं पावित्र्य राखण्यासाठी तुम्हाला गेरूचा वापर करायचा आहे. गेरू म्हणजेच एका प्रकारची तांबड्या प्रकारची माती असते ती. यालाच दुसरा शब्द काव असा आहे. पूर्वी घराच्या भिंती रंगवायला या मातीचा वापर करत असत. ही जी माती आहे ती तुम्हाला थोडीशी पाण्यामध्ये भिजवून घ्यायची आहे. चैत्र महिन्यामध्ये जी आपल्याला रांगोळी काढायची असते ती आपल्याला डायरेक्ट अशी जमिनीवर काढायची नसते. आता ही रांगोळी काढण्यापाठीमागचं कारण आपण बघूया. बघा, चैत्र प्रतिपदा ते चैत्र शुद्ध नवमी पर्यंत चैत्र नवरात्र साजरी केली जाते. शार्वरी किंवा शर्वरी म्हणजेच अन्नपूर्णेचं एक रूप मानले जाते. नववर्षानिमित्त अन्नपूर्णा देवीचे स्वागत आनंदाने केले जाते. आपली भारतीय संस्कृती समृद्ध गोष्टींनी भरलेली आहे. त्यातीलच एक प्रकार रांगोळी. रांगोळी मांगल्य याचे प्रतीक मानले जाते. चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा या दिवशी काढले जाणारे चैत्रांगण याला विशेष महत्त्व आहे. या रांगोळीमध्ये 51 शुभचिन्ह काढली जातात. या चिन्हामागे खास कारणे आहेत, पण ही शुभचिन्ह हाताने काढणं शक्य नाही. म्हणूनच या रांगोळी साच्याचा वापर करून महिनाभर अगदी गुढीपाडव्यापासून ते चैत्र महिना संपेपर्यंत रोज न चुकता तुम्हाला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर चैत्रांगण ही रांगोळी काढायची आहे. या रांगोळीमध्ये असलेल्या शुभचिन्हांची माहिती आपण जाणून घेऊया. निसर्गाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी महिनाभर चैत्रांगण ही रांगोळी काढली जाते. पूर्वी चैत्रांगणामध्ये 64 प्रकारची चिन्ह काढली जात असत, मात्र आता कालानुरूप त्यात बदल होत गेलेले आहेत. रांगोळीच्या सर्वात वरच्या बाजूला आंब्याचे तोरण काढलेले आहे. त्यानंतर त्याखाली देवघर काढले जाते. त्या देवघरात काढलेली दोन प्रतीके शिवपार्वती किंवा लक्ष्मीनारायण किंवा चैत्रगौरी किंवा अनुराधा किंवा स्वाती हे दोन सृजनांची चित्र असल्याचे मानले जाते. गणपती आणि सरस्वती साकारली जाते. आपल्याकडील समृद्धीची प्रतीके यात काढलेली दिसतात. हत्ती, घोडा, नाग, गरुड अशी समृद्धीची प्रतीके चिन्हाच्या स्वरूपात काढली जातात. याशिवाय कासव, बासरी, स्वस्तिक, त्रिशूल, धनुष्यबाण, तुळशी वृंदावन, मोरपीस, कमळ, कलश, आंबा, केळी, सनई, चौघडा, डमरू याचे प्रतीक चिन्ह काढली जातात. सगळी जगरहाटी ज्यांच्यामुळे सुरू आहे ते सूर्य आणि चंद्र, यशाचे प्रतीक ध्वज, नववर्षाची सुरुवात म्हणून गुढी, शंख, गदा, पद्म, चक्र, गोपद्म, ओम, सौभाग्य लेणी म्हणजेच हळदी कुंकू, कुंकवाचा करंडा, फणी, सवाष्णीची ओटी म्हणजे खण, नारळ, रुद्राक्ष, पाळणा, कामधेनूसह वासरू, ऐश्वर्याचे प्रतीक म्हणून अंबारी अशी विविध चित्र चिन्ह काढली जातात. चैत्रांगणातून समृद्ध भारतीय संस्कृती प्रतिकात्मक दाखवली जाते. म्हणूनच हे चैत्रांगण काढल्यावर याची आपल्याला पंचोपचार पूजा करा. यावरती कोणाचा पाय पडणार नाही याची काळजी घ्यायची आहे. पण मुख्यत्वे हे चैत्रांगण आपल्या मुख्यद्वाराच्या प्रवेशद्वाराजवळच काढायचे आहे. या चैत्रांगण रांगोळीमुळे आपल्या घरात सुख, समाधान, शांती, समृद्धी येण्यास मदत होते. पण हे चैत्रांगण रांगोळी काढत असताना तुम्हाला काही नियमांचं पालन करायचं आहे. मासिक धर्म आल्यावर ही रांगोळी आपण काढायची नाही किंवा सुतक असेल तरीसुद्धा ही रांगोळी आपण काढायची नाही. हे चैत्रांगण तुम्हाला गुढीपाडव्यापासून पूर्ण चैत्र महिनाभर काढायचं आहे. मैत्रिणींनो, माहिती आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा. धन्यवाद.